G9 Marathi, आवाज जनसामान्यांचा.
शेतकरी संघटनेचे नेते राजाभाऊ कदम यांनी आज तालुक्यातील कारखान्यावरती तीव्र शब्दात टीका करताना म्हणाले की, तालुक्यातील आणि परिसरातील अनेक साखर कारखाने शेतकऱ्यांना योग्य दर देत नाहीत, त्यामुळे शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत आहे. सत्ताधारी राजकारणातील कार्यकर्ते कारखान्यांमध्ये हस्तक्षेप करत आहेत, पण शेतकऱ्यांच्या प्रश्नाकडे मात्र दुर्लक्ष केले जात आहे. शेतकऱ्यांचे हित हे कोणत्याही राजकीय पक्षापेक्षा महत्वाचे आहे आणि या अन्यायाविरोधात आम्ही आवाज उठवणारच. राजाभाऊ कदम यांच्या या वक्तव्यामुळे परिसरातील राजकीय वर्तुळात चर्चा रंगली असून अनेक शेतकरी आणि स्थानिक नागरिकांनी त्यांच्या भूमिकेला पाठिंबा दिलाय. शेतकऱ्यांना दर न मिळाल्यास आंदोलनाशिवाय पर्याय नाही, असेही त्यांनी इशारा दिलाय. पहा राजाभाऊ कदम यांची दिलखुलास मुलाखत.
नमस्कार, G9 मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. आज आपण शेतकरी संघटनेचे नेते राजाभाऊ कदम यांच्याशी बातचीत करणार आहोत. अनेक आंदोलने त्यांनी सक्सेस केलेले आहेत. या दौंड तालुक्यात असेल, पुणे जिल्ह्यात असेल, त्यांचं नाव ऊस दर आणि कारखाना आणि शेतकरी संघटना याच्याशी निगडीत असतं. त्यांच्याशी आपण बातचीत करणार आहोत. नमस्कार, तुमचं G9 मध्ये स्वागत आहे.
नमस्कार नमस्कार सर.
राजाभाऊ, मला सांगा की जिल्ह्यामध्ये, पुणे जिल्ह्यामध्ये कुठल्याही कारखान्याने ऊस दर जाहीर केलेला नाही. जसं की इतर जिल्ह्यामध्ये ऊस दराचा आज कोंडी फुटलेले आहेत, दर जाहीर केलेले आहेत. काय सांगाल?
<clears throat> दरवर्षीप्रमाणे कोल्हापूर जिल्ह्यामधून ऊस दराच्या संदर्भामध्ये आंदोलनं उभी राहतात आणि ती तिथूनच निकाली निघतात. चालू वर्षी 3500 रुपयांपेक्षा अधिकचे दर कोल्हापूर जिल्ह्यामध्ये जाहीर केलेले आहेत सर्वच कारखान्यांनी आणि उलट पुणे जिल्ह्यातल्या एकाही कारखान्यांनी ऊसाचा दर निश्चित केला नाही, किंबहुना FRP जाहीर केलेली नाही, जी केंद्र सरकारने 3500 रुपये आणि वरती 50 अशी जाहीर केलेली आहे. त्याच्यातून तोडणी वाहतूक वजा करून आणि वाढलेल्या जे काही 2%, 1.5% वाढेल त्याच्यात त्याचे प्लस करून त्यांनी ती जाहीर केली पाहिजे. आणि त्या अनुषंगाने शेतकरी संघटनेच्या भूमिकेतून आम्ही येत्या साधारण एक 2-3 दिवसामध्ये एक शेतकरी जनजागृती अभियान म्हणून काढणार आहोत आणि चालू वर्षी ऊस दराला 3500 रुपये पुणे जिल्ह्यातल्या सर्व कारखान्यांनी दिले पाहिजेत. आणि खास करून दौंड तालुक्यातील दौंड शुगर असेल, MRN Bhima Patas असेल किंवा अनुराज शुगर असेल किंवा श्रीनाथ म्हस्कोबा असेल, ह्या चारही कारखान्यांवर आम्ही सगळ्या MD लोकांना भेटून त्यांच्याशी पत्रव्यवहार करून 3500 रुपयाची आम्ही त्यांच्याकडे मागणी करणार आहोत. अन्यथा शेतकरी जो काही आता ऊस पुरवतोय त्यांना तो त्यांचा पुरवठा आम्ही खंडित करू आणि आमच्या घामाचं दाम घेतल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही आणि त्यांना आम्ही एक आठ दिवसाचा अल्टिमेटम देणार आहोत.
कोल्हापूर जिल्हा असेल, या कोल्हापूर जिल्ह्यामध्ये ऊस दराचं आंदोलन पेटलं होतं. FRP जाहीर करा म्हणून राजू शेट्टींनी सुद्धा मागणी केली होती. मग आपल्या पुणे जिल्ह्यात असं आंदोलन करण्यात किंवा मागणी करायला उशीर होतोय का?
आता कसं आहे, पुणे जिल्ह्यामध्ये हा म्हणजे सदन जिल्हा आहे आणि इथं पवारांचा हा प्रभावशाली जिल्हा असल्यामुळे शेतकरी इथं दबून असतो, त्यांच्या राजकीय कार्यक्रमांना शेतकरी जातो आणि परंतु ताकदीने धाडसाने त्यांना ऊसाचा भाव मागू शकत नाही. हे खरं तर दुर्दैव आहे. आमच्यासारखे संघटनेचे कार्यकर्ते गेल्या 25 वर्षापासून हे सतत जी काही विचाराची ही जो दिवा आहे तो आम्ही सतत तेवत ठेवलेला आहे आणि आम्ही साथ घातली तर शेतकरी आम्हाला प्रतिसाद देतात. आम्ही जर सांगितलं ऊस तोड बंद आहे, ऊस वाहतूक बंद आहे आणि तुमच्या प्रपंचासाठी तुमच्या ऊसासाठी आम्ही 3500 रुपये मागतोय, तर त्यावेळेला लोक पुरवठा बंद करतील आणि आमच्या सोबत येतील.
मला सांगा राजाभाऊ, सोमेश्वर सहकारी साखर कारखाना असेल, भवानीनगर असेल किंवा इतर दुसरे त्यांचे बारामती तालुक्यातील कारखाने असतील, अजितदादा पवारांच्या ताब्यात आज ते कारखाने आहेत. सोमेश्वर सहकारी साखर कारखाना त्याचे चेअरमन झाले दादा, तर ऊसाच्या दराची स्पर्धा कमी झाली असं वाटतंय का?
नक्कीच नक्कीच. ऊसाच्या दराची स्पर्धा बारामती, सोमेश्वर आणि माळेगाव सोडलं तर जिल्ह्यामध्ये कोणच करत नाही आणि त्याची कोंडी कोण फोडत नाही. आता वास्तविक सोमेश्वर आणि माळेगाव इथलं सभासद जागरूक आहे, त्यामुळे दादांना तिथं त्यांना तो भाव द्यावा लागतो आणि जाहीर करावा लागतो. म्हणजे मागच्या वर्षी 3450 रुपये माळेगावने दिलेले आहेत, 3550च्या आसपास सोमेश्वरने दिलेले आहेत. आणि हवाई अंतर आमचं अगदी दौंड शुगरचं भीमा पाटसचं असेल किंवा दौंड तालुक्यातल्या कुठल्याही कारखान्याचं असेल, 25-30 किलोमीटर हवाई अंतर आहे. आम्हाला 3000 रुपये मिळतात आणि तिकडं 3500 मिळतात, म्हणजे 500-550 रुपयाचा फरक आहे हा दरवर्षी. वास्तविक तिथंही जे संचालक मंडळ आहे ते अजितदादांच्या नेतृत्वामध्ये काम करतं आणि आमच्या दौंड तालुक्यातला जो दौंड शुगर आहे आलेगावमध्ये, तोही अजितदादांच्या निकटवर्तीयाशी संबंधित कारखाना आहे. मग शेतकऱ्यांचं सभासदांचं मत असं आहे, जर तुम्ही तिकडचं संचालक मंडळ तुमच्याच नेतृत्वात काम करतं आणि इकडेही तुमच्याच नेतृत्वामध्ये संचालक काम करतं संचालक मंडळ, तेव्हा ही जर 450-500 रुपयाचा जो फरक आहे तो फरक का राहतोय? लोकांच्या मध्ये दबक्या आवाजात चर्चा आहेत. लोक आम्हाला शेतकरी संघटनेचे आम्ही कार्यकर्ते म्हणून आम्हाला विचारतात.
त्यांच्यासमोर बोलण्याचं त्यांचं धाडस होत नाही आणि त्यांच्या रागाला वाट मोकळी करून देण्यासाठी आम्ही या आंदोलनाची आपण हाक नेतोय.
सोमेश्वर सहकारी कारखाना हा शेतकऱ्यांनी दादांच्या ताब्यात दिला, हाताने तोटा करून घेतला असं वाटतंय का?
नाही, असं नाही. सो शेवटी नुकसान आणि तोटा तिथल्या स्थानिक परिस्थितीवर तो विषय डिपेंड असतो. वास्तविक तो त्यांचा बारामती तालुक्यातला विषय आहे, परंतु ऊस दराच्या बाबतीत तरी त्यांचं स्वागत केलंच पाहिजे ना.
हा पण तावऱ्यांच्या ताब्यात असेल किंवा सोमेश्वर दराच्या बाबतीत आज जिल्ह्यात प्रथम असायचा, मग शेतकऱ्यांनी दादांना चेअरमन करून तोटाच केला असं म्हणावं लागेल का?
हो, काही अंशी तशी दबक्या आवाजामध्ये चर्चा आहे ना. माळेगावमध्ये जे पहिल्यापासून चंद्रांना तावरे आणि रंजन काका तावरे यांच्या नेतृत्वामध्ये जे संचालक मंडळ काम करत होतं, तर ते चांगल्या प्रकारे काम करत होतं आणि शेतकऱ्यांच्या प्रती त्यांच्या मनामध्ये चांगल्या भावना होत्या. आणि आज उलटपक्षी तो कारखाना अजितदादांच्या ताब्यात गेलेला आहे, किंबहुना अजितदादा त्या कारखान्याचे चेअरमन आहेत. वास्तविक माळेगाव कारखान्याने राज्यासाठी एक आदर्श घालून दिला पाहिजे अशी लोकांची अपेक्षा आहे, पण असं होताना दिसत नाही.
बरं, आता एक राजकीय प्रश्न तुम्हाला विचारतो राजाभाऊ, की जिल्हा परिषद पंचायत समितीच्या आता निवडणुका होऊ घातलेल्या आहेत, येत आहेत, इलेक्शन आता तोंडावर आलेत, तर काही आयात उमेदवार आणि कारखान्याच्या संबंधित काही व्यक्ती का या गट बदलून उमेदवार इकडे खडकी देऊळगाव राजे या गटात उभा राहणार आहेत, त्यांच्याकडे कसं पाहता?
<laughs> कसं आहे, आयात उमेदवार किंवा उपरे उमेदवार या असं बोलून शब्दांचा अपमान होईल. शेवटी ते लोक खूप मोठे आहेत, ते त्यांच्या जागेवर योग्य आहेत. परंतु गेल्या 40 वर्षाचा आमच्या पूर्व भागाचा, दौंड पूर्व भागाचा इतिहास जर पाहिला तर जगदाळे कुटुंब, नानासाहेब पवारांचं कुटुंब, बबन लवेंचं कुटुंब आणि कैलासवासी भाऊसाहेब भागवतांचं कुटुंब, या चारही कुटुंबांना पूर्व भागाने इतकं भरभरून दिलंय, इतकं भरभरून दिलंय. आता त्यांची गावं आमच्या गटातून बाजूला गेलेली आहेत, तर मला असं वाटतं की त्यांनी दुसऱ्या फळीतल्या कार्यकर्त्यांना संधी द्यावी आणि त्यांचा प्रचार प्रमुख म्हणून त्यांनी काम करावं, ही आमची भावना आहे.
जनता आयात उमेदवाराला स्वीकारेल का नाही एवढंच सांगा फक्त.
जनता धडा दाखवेल,
धडा शिकवेल हे निवडणूक
धडा दाखवेल. चळवळीतल्या कार्यकर्त्याचा मान सन्मान या वेळेला जनता करणार आहे आणि जनतेने ते ठरवलेलं आहे.
तुमच्या घराशेजारीच तो आलेगावला दौंड शुगर सहकारी साखर कारखाना आहे. तुमच्या घराशेजारी हाकेच्या अंतरावर तुम्ही त्या कारखान्याच्या राहता, मग तिथं आंदोलन तुम्ही का उभारत नाही?
चालू आहे, आंदोलनाची प्रोसेस चालूच असते. माझे सतत सतत माझं चर्चाही होतात MD साहेबांच्या सोबत. हा, आजही सकाळी रस्त्यामध्ये MD साहेबांची गाठ पडली होती, त्यांना बोललो होतो आम्ही येणार आहे तुमच्याकडे अशा अशा संदर्भामध्ये. तर चर्चाही आहे, आंदोलनाची भूमिका माझी असती कंटिन्यू. आता यावर्षी आणखी एक महत्वाचा मुद्दा मला सांगायला पाहिजे, तो असा की 3500 रुपये आम्ही घेणारच आहोत यावर्षी.
शिवाय मागच्या वर्षीच्या तुटलेल्या ऊसाचे आम्ही 100 रुपये आणखी मागतोय आणि ते घेणारच आहे आम्ही, अन्यथा ऊस तोड बंद करणार आहे आम्ही, पुरवठा सगळा बंद करणार आहे, सगळी पेटलेली धुराडी आम्ही परत बंद करून टाकणार आहे, या भूमिकेत आलोय. आणि दुसरी एक आणखी महत्वाची गोष्ट की 3500 रुपये चालू वर्षीचा भाव आम्ही मिळवणार आहोत आणि कारखान्याने सोसायट्यांना वसुली करून द्यायची नाही आणि सोसायट्यांनी कर्जाच्या याद्या कारखान्यावर पाठवायच्या नाहीत. कारण 30 जूनला जी काही सरकारने कर्जमाफीची तारीख जाहीर केलेली आहे, 31 मार्च अखेर जर खातेदार थकबाकीत गेला तरच तो 30 जूनच्या कर्जमाफीमध्ये बसणार आहे. आणि म्हणून साठी ही वसुलीची दलाली कुठल्या कारखान्यांनी करू नये, त्यासाठी आम्ही कमिशनरला पत्र देणार आहोत आणि आपले दौंडचे जे काही सहाय्यक उपनिबंधक जे आहेत AR साहेब त्यांच्याशी आम्ही पत्रव्यवहार करणार आहोत. कुणीच कुणाची वसुली करून द्यायची नाही, ज्यांनी त्यांनी आपला व्यवसाय करायचा. आम्ही 3500 आणि मागच्या वर्षी जे 100 घेतल्याशिवाय स्वस्त बसणार नाही. आणि सरकारने जी कर्जमाफीची घोषणा केलेली आहे त्या कर्जमाफीमध्ये अधिकाधिक शेतकरी बसण्यासाठी 31 डिसेंबर अखेर यांनी 31 मार्च अखेर वसुली करायची नाही, असं ह्याच्यासाठी आमचं जनजागृती अभियान आणि मोठं आंदोलन उभं राहणार आहे.
आता तुम्ही जे एक प्रश्न तुम्हाला बोलता बोलता तुम्ही सांगितलं की माळेगाव कारखाना हा अजितदादाच्या अंडर गेल्यापासून तिथं भाव दिला जातो, तिथले शेतकरी सगळे जागृत आहेत. तर मी काय म्हणतो, दौंड तालुक्यामध्ये तुम्ही काम करत असताना तिथं जर भाव मिळत असेल तर हा दौंड शुगर हा कारखाना सुद्धा मला वाटतं दादाच्या अंडर येतो, तर मग दादांना तिथे द्यायला काय अडचण?
आमचं तर तेच म्हणणं आहे, आमचं ते अवघड जागेचं दुखणं आहे. दोन्हीकडे तुमचंच नेतृत्व आहे, तुमच्याच मार्गदर्शनात संचालक मंडळ काम करतं आणि तुमच्या राजकीय जे तुमचे हितसंबंध असणारे जे काही कार्यकर्ते आहेत दौंड तालुक्यातले, हे तुमचं उदो उदो करतात, परंतु हे तुम्हाला प्रश्न विचारत नाही आणि त्यांच्यात तेवढी कुवत नसेल प्रश्न विचारण्याची. यंदा दौंड शुगरची FRP काय होईल, लोक राजाभाऊ कदमला विचारतात. यंदा कर्जाची मुक्ती होईल का, राजाभाऊ कदमला विचारतात. यंदा वीज बिलाची मुक्ती होईल का, राजाभाऊ कदमला विचारतात. आता 30 जूनची कर्जमाफी खरोखरी होईल का, हे राजाभाऊ कदमला विचारतात. हे त्यांचे कार्यकर्ते अजितदादांना विचारत नाहीत. हे आमचं दुर्दैव आहे. खरं तर त्यांनी त्यांना विचारलं पाहिजे.
हे होते शेतकरी संघटनेचे नेते राजाभाऊ कदम. यांनी सविस्तरपणे सांगितलं की आम्ही चालू गळीत हंगामाला 3500 रुपये, 3500 रुपये भाव घेतल्याशिवाय राहणार नाही आणि मागच्या वर्षीचे 100 रुपये घेतल्याशिवाय आम्ही स्वस्त बसणार नाही. 8 दिवसात आंदोलनाची दिशा ठरवली जाईल. कॅमेरामॅन राहुल पोटपडेसह मी बबनराव धायतोंडे, G9 Marathi, Daund.